आज करूयात तिळकुटाची mirchi. श्रावण महिन्यात त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला होता. काहीतरी तिखट चटपटीत खाण्याची इच्छा होती. मग काय, घरात तिखट अशा मिरच्या होत्याच. वेळ न घालवता आमच्या गावाला कोकणात बनवतात तशा tilkut घालून फ्राय केलेल्या मिरच्या बनवल्या. या मिरच्या डाळ भातासोबतच काय, नुसत्या पोळीसोबत खाल्ल्या तरी भूक नसताना पण अगदी चार पाच पोळ्या तुम्ही सहज खाल, एवढ्या स्वादिष्ट चवीच्या या मिरच्या लागतात. जेवढे दिवस ह्या मिरच्या बनवून मुरवून ठेवाल तेवढ्या त्या अधिक रुचकर आणि चविष्ट लागतात. माझी आजी तिळकुटासोबत काही पदार्थ घेऊन आणि मग ते वाटून या मिरच्या भरून करायची. त्यामुळेच की काय या मिरच्या चवीला एकदम स्वादिष्ट अशा लागायच्या. भातासोबतच नाही तर पोळीसोबत आणि भाकरीसोबत या मिरच्या खाण्यासाठी खूप छान अशा लागतात. चला तर मग तिळकुटाची mirchi कशी करायची हे रेसिपी आपण बघूयात. तुम्हाला एक विनंती आहे, ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही bharleli mirchi घरी कशी करता हे पण मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघत आहात samriddhi's kitchen katta. स्वादिष्ट आणि रुचकर अशा तिळकुटाची mirchi करण्यासाठी आपण इथे घेणार आहोत मिरच्या. आता आपल्याला इथे अशा लांबट आकाराच्या कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरायच्या आहेत. जास्त तिखट गडद हिरव्या रंगाच्या मिरच्या इथे आपल्याला वापरायच्या नाही आहेत, कारण त्या मिरच्या खूपच तिखट असतात आणि त्या जर मिरच्या आपण खाल्ल्या तर एक mirchi पण तुम्ही खाऊ शकणार नाही. म्हणून इथे मी अशा लांबट आकाराच्या कमी तिखट असलेल्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आता या मिरच्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत चांगल्या आणि मग कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. पुसल्यानंतर एक mirchi घ्यायची आणि तिला मधोमध एक चीर द्यायची आहे. एक एक mirchi घेत सगळ्या मिरच्यांना आपल्याला मधोमध चीर द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या मिरचीमध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण भरता येईल. इथे मी अर्धा पाव मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या मिरच्यांना मी एक एक करून मधोमध चीर देणार आहे. या मिरच्यांना चीर दिल्यानंतर याच्यामधल्या बिया आपल्याला काढायच्या नाही आहेत, कारण ह्या मिरच्या खूप कमी तिखट असतात. याच्यामधल्या बिया जर तुम्ही काढल्या तर याच्यातलं तिखटाचं प्रमाण कमी होऊन जाईल, म्हणून या मिरच्या आपल्याला बिया न काढताच अशा चीर देऊन ठेवायच्या आहेत. इथे मी तुम्हाला एक mirchi दाखवते. बघा, मी अशा पद्धतीने चीर देऊन घेतलेली आहे या मिरच्यांना, जेणेकरून आपल्याला स्टफिंग आतमध्ये चांगलं भरता येईल. आता सगळ्या मिरच्या मी चीर देऊन घेतलेल्या आहेत. आता आपण या मिरच्या भरण्यासाठी वाटण तयार करून घेऊया.
आता आपण मिरच्या भरण्यासाठी वाटण तयार करूया. माझी आजी ज्या पद्धतीने वाटण तयार करायची तीच पद्धत आज तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून या मिरच्या एकदम स्वादिष्ट आणि रुचकर अशा तयार होतील. इथे मी घेतलेले आहेत एक वाटी भरून tilkut. या तिळकुटांना काही भागामध्ये कारळे असे म्हणतात, कोकणामध्ये याला tilkut असं म्हणतात. हे tilkut मी साफ करून घेतलेत. आता घेत आहे अर्धी वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं. आता त्याचसोबत आपल्याला घ्यायचे आहेत दोन चमचे भरून धणे, एक चमचा भरून जिरं, अर्धा चमचा इथे घेत आहे मेथी दाणे, तीन लसणाच्या पाकळ्या. हे सर्व पदार्थ आपल्याला मंद आचेवरती भाजून त्याचं मिश्रण वाटून घेऊन आणि मग mirchi भरून आपल्याला तिळकुटाची mirchi तयार करायची आहे. हेच या तिळकुटाच्या मिरचीच्या चवीचं गुपित आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या गावाला किंवा तुमच्याकडे कशी bharleli mirchi करता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिरचीच्या स्टफिंगसाठी काय साहित्य घ्यायचे ते आपण बघितलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा एक कढई गरम करून घेऊया आणि या कढईमध्ये एक वाटी जे काही तीळ घेतलेले आहेत ते चांगले मंद आचेवरती खरपूस भाजून घेऊया. तीळ आपल्याला दोन ते तीन मिनिट मंद आचेवर चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एकदा का कढईतले तीळ चटचट असे उडायला लागले की आपल्याला ताटामध्ये बाहेर काढून घ्यायचे आहेत. चला तर मग तीळ चांगले भाजलेले आहेत, आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच गरम कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन मिनिट धने भाजून घ्यायचेत. धने भाजत असताना सोबत जिरे पण घालूया, म्हणजे धने आणि जिरे एकसाथ भाजले जातील. धने जिरे दोन ते तीन मिनिट भाजल्यानंतर पुन्हा ताटात काढून घेऊया. आता भाजूयात मेथीचे दाणे. मेथीचे दाणे भाजून झाल्यावर ते पण आपल्याला ताटात काढून घ्यायचेत. हे पहा, आपण tilkut, धने, जिरे आणि मेथीचे दाणे मंद आचेवर चांगले खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि एका ताटात बाजूला काढून ठेवलेत. आता आपण भाजूया खोबरं. किसून घेतलेलं खोबरं मी इथे मी भाजून घेत आहे. खोबरं भाजत असतानाच याच्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. खोबरं आणि लसूण चांगलं भाजून घ्यायचं आहे खरपूस असं. सोनेरी रंगाचं होईपर्यंत खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे खोबरं कढईमधून बाजूला काढूयात. इथे मी खोबरं आणि लसूण बाजूलाच काढून ठेवणार आहे, याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच. या सगळ्या मिश्रणाचं वाटण तयार करण्यासाठी आपण इथे घेत आहोत मिक्सर जार. आता या मिक्सर जारमध्ये आपण पहिल्यांदा tilkut, धने, जिरे आणि मेथीदाणे वाटून घेणार आहोत. tilkut, धने, जिरे आणि मेथीदाणे वाटण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण खोबरं आणि लसूण पटकन वाटलं जातं.
आणि जर लसूण तुम्ही जर आधीच वाटताना घातला तर हे मिश्रण ओलसर होण्याची शक्यता असते. या ओलसरपणामुळे मिश्रण वाटताना याचा गोळा तयार होतो आणि मग धणे, जिरे, tilkut आणि मेथी दाणे चांगले वाटले जात नाहीत. म्हणूनच सुरुवातीला आपल्याला tilkut, धणे, जिरे आणि मेथीदाणे वाटून घ्यायचे आहेत. या मिश्रणाची चांगली बारीक भरड झाली की मग याच्यामध्ये खोबरं आणि लसूण घालून मग वाटून घ्यायचे, म्हणजे सगळे पदार्थ चांगले वाटले जातील. आता हे मिश्रण वाटायच्या आधी याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. मी इथे एक चमचा मीठ वापरणार आहे. हळद आणि मीठ घालून या मिश्रणाची चांगली आपल्याला भरड करून घ्यायची आहे. चांगलं हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला याची भरभरीत अशी पूड करून घ्यायची आहे. हे बघा, मस्तपैकी मिश्रणाची आपण बारीक पूड करून घेतलेली आहे. असं जाड भरटसर वाटून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजलेलं खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या. भाजलेलं खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या घालून हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा वाटून घ्यायचे. चला तर मग वाटून घेऊया. आता या वेळेला मिश्रण चांगलं बारीक करून घ्यायचे. मिश्रण तर आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेत आहे. जारमधलं सगळं मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. आता घेऊयात उभ्या चिरलेल्या मिरच्या. या उभ्या चिरलेल्या मिरच्या आपल्याला या वाटणाने चांगल्या भरून घ्यायच्या आहेत. आता एक एक मिरची आपल्याला भरून घ्यायची आहे. मिरची कशी भरायची हे मी तुम्हाला दाखवते. इथे मी मधोमध चिरून घेतलेली मिरची घेत आहे. आता या मिरचीमध्ये मी थोडं थोडं सारण दाबून दाबून भरणार आहे. मिरचीमध्ये सारण भरत असताना आपल्याला दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून सारण फ्राय करत असताना बाहेर येणार नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण मिरची मधोमध अशी भरून घेत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. ही बघा, मिरची पूर्णपणे आपण भरून घेतलेली आहे. आता ही मिरची आपण बाजूला ठेवूया आणि दुसरी मिरची भरून घेऊया. पुन्हा एकदा दाखवते मिरची कशी भरायची. चिरलेली मिरची चांगली फाकून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सारण दाबून दाबून भरायचं, म्हणजे सारण बाहेर येत नाही. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या सगळ्या मिरच्या भरून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मिरच्या बघायला किती छान अशा वाटत आहेत. मिरच्या बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. या मिरच्या बघून मनाला जेवढं समाधान मिळतंय ना, त्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने याची चव चाखल्यावर तुमच्या मनाला समाधान लाभणार आहे. या भरलेल्या मिरच्या फ्राय केल्यानंतर फ्रीजमध्ये आठवडाभर तुम्ही ठेवू शकता. जेवढ्या दिवस या मिरच्या मुरतील तेवढी याची चव भारी लागते.
या tilkut टाकून भरलेल्या मिरच्यांसोबत तुम्ही चार ते पाच चपात्या अगदी भूक नसताना पण खाऊ शकता. आता हे उरलेलं मिश्रण मी बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे मिश्रण अगदी पंधरा दिवस सहज टिकतं. उरलेलं मिश्रण वापरून मी वांग्याचं भरीत पण करू शकते किंवा मिरच्या आणून पुन्हा भरलेल्या मिरच्या पण करू शकते. आता हे मिश्रण भरून मी बरणीत ठेवते. आता भरून ठेवलेल्या मिरच्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचे आणि ते गरम करून घ्यायचे. तेल एकदा गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक एक मिरची फ्राय करण्यासाठी ठेवायची आहे. तुम्ही इथे मिरच्या तळण्यासाठी पसरट पॅनचा पण वापर करू शकता. मी इथे कढईचा वापर केलेला आहे. आता या कढईमध्ये जेवढ्या मिरच्या मावतील तेवढ्या मिरच्या ठेवायच्या आहेत आणि चांगल्या अलटीपलटी करून फ्राय करून घ्यायच्या आहेत. मी या कढईमध्ये जेवढ्या मिरच्या मावतील तेवढ्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. बाकीच्या उरलेल्या मिरच्या सेकंड बॅचमध्ये फ्राय करून घेऊयात. एकदा की या मिरच्या कढईमध्ये ठेवल्या की याच्यावरती आपल्याला पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे आणि मग कढईवरती झाकण ठेवून या मिरच्या पाच ते सात मिनिट मंद आचेवर शिजवायच्या आहेत. कढईवरती ताटाचं झाकण ठेवल्यावर या ताटामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि वाफेवर या मिरच्या पाच ते सात मिनिट चांगल्या शिजवायच्या आहेत. पाणी घातल्यामुळे मिरच्या वाफेवर चांगल्या शिजतील आणि मऊ होतील. पाच ते सात मिनिटांनंतर बघूयात मिरच्या चांगल्या फ्राय झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. आता आपण या मिरच्या पलटी करून घेऊयात. मिरच्या पलटी केल्यानंतर पुन्हा या मिरच्यांना पाण्याचा हपका द्यायचा आणि मग पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून झाकणावर पाणी टाकून या मिरच्या सात ते पाच मिनिट चांगल्या शिजवून घ्यायच्या. या मिरच्या आपल्याला अशाच पद्धतीने सात ते पाच मिनिट झाकून अलटीपलटी करून मिरच्या मऊ होईपर्यंत आणि मिरच्यांना सोनेरी रंग होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. एकदा का मिरचीला सोनेरी रंग आला आणि मिरची मऊ झाली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, मिरची आपली चांगली मऊ झाली आहे आणि फ्राय झालेली आहे. आता ही मिरची कढईमधून काढून एका भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला याच कढईमध्ये दुसऱ्या मिरच्या शिजवता येतील. मिरचीचा कलर पण एकदम सुरेख आलेला आहे आणि मिरचीचा सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. या मिरच्या मला चपातीसोबत खाण्यापेक्षा भातासोबत खाण्यासाठी खूप आवडतात, कारण याची चव एकदम भारी लागते. आता राहिलेला सगळा मसाला मी कढईतला काढून घेते आणि तेल घालून पुन्हा दुसऱ्या उरलेल्या मिरच्या फ्राय करण्यासाठी ठेवते. आता सगळ्या मिरच्या अशाच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत, शिजवून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या मऊसर अशा झाल्या, सोनेरी रंग आला की आपल्याला कढईतून काढून घ्यायच्या आहेत. बघा, आपल्या सर्व मिरच्या फ्राय करून झालेल्या आहेत. या मिरच्या तुम्ही तोंड लावणीसाठी ताटामध्ये घेऊ शकता.
जर तुमच्या तोंडाला चव नसेल आणि जर ह्या मिरच्या तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत किंवा भाकरीसोबत जरी खाल्ल्या तरी तुम्हाला नेहमीपेक्षा चार घास जास्तीचेच जातील, कारण या मिरचीची चव एकदम भारी लागते. श्रावणामध्ये रोज रोज तेच तेच भाज्या खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल आणि तुम्हाला काहीतरी तिखट चमचमीत असं खायचं असेल तर या मिरच्या नक्की ट्राय करा. एकदा जर तुम्ही तिळकुटाच्या ह्या मिरच्या बनवल्या तर तुम्हाला दुसऱ्यांदा पुन्हा या मिरच्या बनवण्याची इच्छा नक्कीच होईल. चला तर मग रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरी भरलेल्या मिरच्या कशा बनवतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघत असाल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या भागामध्ये.